नाही तर मग गावडी येऊ. अहो बाई या का बाई येऊ. काय म्हैश का ती?
बाईला बोलवतोय.
अरे काय काका आली.
बाई आली.
ओ नमस्कार नमस्कार.
बाई नमस्कार.
कोण आहे तुम्ही?
आम्हाला ओळखलं नाही <laughs> याचा अर्थ तुम्ही टीव्ही पाहत नाही, पेपर सुद्धा वाचत नाही.
नाही. टीव्ही का हो?
आपण आपण आतंकवादी आहेत का?
आहाहाहा. आपला परिचय आम्हाला ओळखलं नाही.
हा
आहा.
अहो बाई, आम्ही आमच्या गावातले जिवंत माणसं.
नाही, खांडेकरी सण पोता मग भरलाय ता. अरे जिवाड्याचे माणसं.
हा म्हणजे धडाडीचे कार्यकर्ते आहोत.
हो हो हो.
तर आम्हाला तुमच्या तोंडून देवाचं नाव ऐकायचं आहे.
देवाचं नाव.
हो,
आहा, देवाचं नाव खरं तसं कमी नाही तसं कळत नाही.
का कळत नाही?
पिंटी आहे.
बापरे भैया, खरं सांग आता ही बाई कोणत्या जागेवर पिंटी आहे?
वाव भाऊ जागा नको जामलो, जागा जामला जशी तर आगस तोर मार कशी पाहिल्या जागा अपुरी पडी नियमन छावे झाला सांग चपला का दिसीस ना पाय मा.
हा हा म्हणजे भाकरला काकर म्हणते
मग
हा मारी.
आणि पाणीला बरोबर छोटी आहे.
भाऊ काय आहे?
<laughs> छोटी आहे.
ओ काका ना, अरे छोटी अशी रास, अशी खावान बोटी रास, अशी छोटी रास.
हा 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 भाकरला काकर म्हणते, पाणीला माणी म्हणते.
हा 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 नवरा समजतो.
मग तुला नवरा समजत नसेल. हे भैया, खरं सांग या बाईला नवरा का समजतो?
कारण की तो वाकाड बबल्या करतो.
वाकाड बाबल्या, वाकाड बाबल्या, बाबल्या वाकून गेला पण वाकाड बाबल्या बंद होत नाही. अरे बाई, तुम्हाला देवाचं नाव येत नाही?
बरोबर आहे.
नाही येत.
अरे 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 गेला तुमचा जन्म वाया गेला.
काय का हो?
जिस मुख में राम नहीं वो मुख संडास.
हा असं कोणा म्हटलं?
हम्म असं मी म्हणत नाही, संत कबीर म्हणतात, जिस मुख में राम नहीं वो मुख संडास.
वा हो
असं का म्हटले बाई?
असं का?
त्या परमेश्वराने आपल्याला सर्वांना जन्म दिलेला आहे,
हा
हो हो हो.
बरोबर आहे की नाही? आल्या आयुष्यात एक क्षणभर जर त्या परमेश्वराचं नामस्मरण केलं नाही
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 तर दुसरा जन्म त्या माणसाला कशाचा मिळतो?
कशाचा
तुमच्या माहितीसाठी सांगतो, दुसरा जन्म आहे सापाचा.
सांगा. सापाचा जन्म त्याला का मिळतो?
सापाचा जन्म का?
का
हा
साप निघाल्यावर कधी कुणाला आनंद झाला?
नाही,
नाही
अरे साप निघाला म्हटल्यावर मिळेल त्या हत्याराने त्याला मारतात, काय गुन्हा त्याचा?
बरोबर आहे, काही गुन्हा नाही.
आणि थोडीस एवढा मार खाऊन जराशी जरी हालचाल केली, शहाणा समजदार माणूस म्हणतो त्याचं तोंड ठेसा.
केली त्याचं तोंड का ठेसा?
का ठेसा?
का?
त्या तोंडाने आल्या आयुष्यात कधी राम नाम घेतलं नाही म्हणून त्याचं तोंड ठेचलं जातं.
हो. हम्म.
तसं आपलं व्हायला नको म्हणून देवाचं नाव घेणं गरजेचं आहे. तुम्हाला येत नाही बाई, यांच्याकडून शिकून घ्या.
अहो नाही येत ना. हा
हरिभक्त परायण,
हो
हरी भक्त परायण.
साधं सामर्थ्य नाही बाई यांच्यात. आत्ताच त्यांना हरिद्वारहून बोलवलं आहे खास तुमच्यासाठी, म्हणजे हे देवाचं नाव कसं घ्यायचं हे शिकवण्यासाठी.
हा आमच्यासाठी मग असं बोलता येते का?
ऐका तुम्ही,
साक्षात परमेश्वर उतरवतात.
आ
बघा समक्षा.
म्हणजे बाई तुम्हाला देवाचं नाव कळत नाही?
नाही.
म्हणजे तुला कोणी खडेल नाही का?
काय असं बोलता येते का?
देवना मंदिर हो ताई. हा देवना मंदिर आहे काका. इले जर कोणी दखाडेलच नाही मग हिना हातपा बी कोणी देल नशी.
काय हो असं बोलता येते का तुम्हाला?
पूजाना ताट नारायणा गोठा. तेच ना बाई, पूजाना ताट नारायणा गोठा. भाऊ हिना आत्मा जर कोणी दिल नाही मग हिने आला बी नशी. देवना घंटा हो ताई, ए ताई देवना घंटा ना हो, देवना घंटा ना.
बोलता येते का?
भाऊ ए ए आप्पा आप्पा
काय
हा?
ए ए ए ए बाप ए भाऊ ए दादा ए ए अरे ऐक रे भाऊ ए अरे आपण दुसऱ्याच्या गावात आहे.
हम्म, इले दाब रे, इले दाब बरं.
अरे ती परक्याची स्त्री आहे, तिच्या संग चांगलं बोल. हे बघ
बोलायचे टाइम काय वाटते का?
अहो देवाचा घंटा लावला का बा.
मग असं बोलता येते का?
बरं जाऊ द्या, मी तुम्हाला जागेवर देव दाखवतो बाई, साक्षात देव जाग्यावरती.
हा जा का असं होय?
आणि मग बाई देवाची देवा, एक हात कमरेवरती ठेवा, एक हात असा करा, तिकडे तोंड फिरवा बाई देव.
कुठे काय हे कोणतं चित्तर आहे?
अहो आई संडास ना चित्तर आहे ना बाई,
संडाचं चित्र का रे?
त्या आगणखडीवर राहत नाही का सिरीज, तिकडे आणि पुरुष इकडे.
मला मला वाटलं विष्णूचा अवतार दाखवतोय.
मला वाटणार बोटास. बरं बाई मी तुम्हाला खरंच देवाचं नाव शिकवतो आणि मी तुम्हाला आहे ना माझ्या मागून मागून फागर बस पकडा लटका
हा असं होय? हा असं चाल.
हा दिवाण, तुम्ही चोपड्याला जा, पोलीस गाडी घेऊन या.
चाल द्या. ओ बाई कोण
आपल्या माणसावर ही बाई बलात्कार करते.
मग माणूसवर बलात्कार आले बन बाईचा गेले रे हो.
खरं सांगा भाऊ, आता त्याच्यावर बलात्कार करायला तो का गडी आहे का?
नाही जडा आहे मी पण जास्तीत स गेले. ओ बाई ओ माझ्या नंतर म्हणजे एका हाताचा अंतर म्हणजे मी बोलल्याच्या नंतर बोलाय ना का ट्रॅक्टरले टारली जोडाना.
नाही तुम्हीच तर बोलले मागून बोला.
मी बोलतो तसं म्हणा मागून मागून म्हण.
चालेल.
हा बोले के पहिला पहिला प्यार नाही मन माहिलेला येस मॅट ये
हा मी नाही म्हणू.
बरं होई जाईल, बरं होई जाईल.
जक मारायला बरं होई जाई येईल का बरं जक मारायला का
चालेल चालेल.
अजून बी चांगली आहे बोलायला.
कसाले. हा असं म्हण, आवाज चांगला आहे. हा बाई म्हणा ना मी म्हणतो तसं.
हा होले के पहिला पहिला प्यार,
वा वा तुमचा आवाज खरंच खूप छान आहे बरं का बाई. <laughs> बोले के पहिला पहिला प्यार
होले के पहिला पहिला प्यार.
देव हागना हिरवागार.
हिरवा गाल का रे? झाडपाला का फिरस का?
नाही बाई झाडपाला नाही खास तो, तो आहे ना कांदा पात खास बाई.
मग
हा?
हा बाई मी तुम्हाला खरंच देवाचं नाव शिकवतो.
हा असं
ज्या वेळेस संत जनाबाई जात्यावरती ओवी म्हणायची त्यावेळेस ती आराधना करायची, विठ्ठला धाव, पांडुरंगा धाव आणि तुझं मला धाव दर्शन स्वरूप.
बनायची करायची. हा हा काय
त्यावेळेस ती ओवी म्हणायची कोणती?
कोणती?
व गंगू तारुण तुना बेसना,
गंगू तारुण तुन बेसन,
व गंगू तारुण तुना बेसना,
गंगू तारुण तुन बेसन.
तुना बेसन मामना लोसन.
हो लोसऱ्या, देवाचं नाव कसं घ्यायचं बाई?
कसं?
देवाचा दारू क्षण भरी चारी मुक्ती दाणी साजविला.
साजविला.
हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे म्हणा. कोण करी
असुना संसारी
वेद धरी
वेदशास्त्र म्हणे पाहे ज्ञानदेव म्हणे व्यास द्वारकेचा राणा
पाहे सदा. व्यासाच्या खुणा. पांडवा
आज आहे एकादशी, चला जाऊ पंढरीसी. संत मंत होतील भेटी, हर्षणाची वाट तुका म्हणे पंढरपूर हे संताचे.
वाळवंटी. पंढरपूर माहेर.
बोला पुंडलिक आवरदे वार विठ श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल मरी माता की. व मामा तुनी पोराशी पली गैरा कल्याण उतरी पार गैर. मामा तुनी पोराशी पली गैर.
हॅलो ओ हरी हरी.
चप्पल वरी मारे, चप्पल वरी मारे मारा लयलेत ना त्या.
अरे चप्पल ठीक आहे. काय हे काय होत रे?
हा? आई तुकाराम महाराजनी छाप होती भाऊ.
तुकाराम तुला सारखा होता का रे?
कोणता तुकाराम?
संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले ते.
तो नाही रे काका, आमने गली माझा एक पिटाडे <laughs> ते ना छाप मारला ना तुम्ही.
असं का?
हा.
होय मागे घे बाई देवाचं नाव करा सुरू.
रडू नको बाळा.